नमस्कार मित्रांनो, वास्तुविजन या प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत होत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे G plus fourteen storage tower, nearing possession आहे. डोंबिवली स्टेशनपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर ड्रायव्हिंग आणि बसने तुम्हाला टेन रुपीज आणि ऑटोमध्ये तुम्हाला ट्वेंटी रुपीज लागणार आहेत. मित्रांनो, आपण पाहताय फुल्ली फर्निश फ्लॅट, ज्यामध्ये तुम्हाला ॲज it is मिळणार आहे. समोर आहे टी व्ही युनिट, सिलिंग असणार आहे. यामध्ये फुल्ली फर्निश फ्लॅट मिळणार आहे. आपण पाहताय समोर टी व्ही युनिट आहे, समोर आहे सोफा. मित्रांनो, समोर असणार आहे दोन फीटची बाल्कनी. पुन्हा एकदा आपण लिव्हिंग रूम पाहू शकता. आपण पाहताय वॉशरूम. वॉशरूममध्ये तुम्हाला ब्रँडेड फिटिंग असणार आहे आणि वरती वॉटर टँक असणार आहे. आपण पाहताय फ्रीज ठेवण्यासाठी स्पेस दिलेला आहे. फुल टाईल्स वॉल दिलेला आहे. किचन ट्रॉली मिळणार आहे. ड्युएल प्लॅटफॉर्म आहे. समोर आहे ड्राय बाल्कनी. यामध्ये तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता आणि यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक आणि वॉटर कनेक्शनसुद्धा अवेलेबल असणार आहे. आपण पाहताय, आपण पाहू शकता ड्राय बाल्कनीचा स्पेस. समोर आहे संपूर्ण किचन. आपण पाहताय मास्टर बेडरूम. यामध्ये तुम आपण वळूयात वॉशरूमकडे. मित्रांनो, वॉर्डरोब आणि बेड मिळणार आहे. वन बी एच केची प्राईज आहे thirty five point twenty six lakhs plus taxes आणि टू बी एच केची प्राईज आहे fifty five lakhs plus taxes. जर प्रोजेक्टला व्हिजिट करायचे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल आणि मेसेज करा. धन्यवाद.